मुलांनो मजेत ना? आज कोणची गोष्ट शिल्पाराणी सांगणार आहे माहिती आहे? एका हिंदी म्हणीवर आधारित गोष्ट. म्हण आणि गोष्टीचं नाव आहे अपने हात जगन्नाथ. असं आहे की शिल्पाराणी ज्या गोष्टी सांगते ना, त्यातून मज्जा आणि मनोरंजन तर झालंच पाहिजे, पण काहीतरी छान बोधही शिकायला मिळाला पाहिजे, हो ना मुलांना? म्हणून आजची गोष्ट मन लावून ऐका. आवडली तर लाईक आणि कमेंट करून कळवायचं हां. दर आठवड्याला ऐकताय ना तुम्ही गोष्टी? हां, तर ऐका. आपल्या हातावर म्हणजे स्वबळावर विश्वास ठेवण्याचा काय फायदा होतो हे सांगणारी ही गोष्ट आहे. एका छोट्या गावात म्हणजे वीरपूरमध्ये एक शेतकरी राहत होता, गोपाळ नावाचा. तो मकाईच्या कणसांची शेती करत असे. म्हणजे त्याच्या शेतात भुट्ट्यांचं पीक येत असे. कणीस भुट्टे खाता ना तुम्ही? तर मकाईच्या कणसांचं शेत होतं त्या गोपालचं. तसा तर तो मेहनती होता, पण थोडा आळशी होता. दुसऱ्यावर अवलंबून राहणार होता कामासाठी. त्याची 3 मुलंही होती. गोपाळला सर्व कामही येत होतं. मेहनतीने त्याने सर्व शेत उगवलं पण होतं. तरीही दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करीत होता. मुलंही खरं तर त्याला मदत करतच होती, तरी आणखी कोणाकडून तरी मदत मिळते का हे गोपाळ नेहमी बघत असायचा. त्याच्या शेतात एका चिवताईने घरटं बनवलं होतं. शेताच्या मध्ये एक मोठं झाड होतं आणि त्यावर चिवताईचं घरटं होतं. ती चिमणी चिवताई, तिचं नाव होतं गुनगुन आणि तिच्या 2 पिल्लांची नावं होती टिंकू मिंकू. चिमणी चिवताई आणि तिची 2 पिल्लं गोपाळच्या शेतात एका झाडावर घरट्यात राहत होती. एक दिवस काय झालं, <clears throat> चिमणी पिल्लांना म्हणाली की मी जरा बाहेर जाऊन काम करून येते, तुम्ही नीट राहा हां, इकडे तिकडे भटकू नका, भांडू नका, काळजी घ्या स्वतःची. टिंकू मिंकू म्हणाले, हो हो आई, आम्ही नीट राहू, स्वतःची काळजी घेऊ, तू जा बिंदास जाऊन ये. चिवताई गेली भुर्रकन उडून व टिंकू मिंकू शेतात उगवलेल्या ताज्या ताज्या कणसांवर आली उडून. मऊ मऊ फ्रेश फ्रेश दाणे असलेली कणसं टिंकू मिंकूला खूप आवडायची. पिल्लं थोडी इकडे तिकडे उडत होती, मध्ये मध्ये कणसाचे दाणे खात होती. तेवढ्यात गोपाळ शेतकरी आला व मुलांना म्हणाला, मुलांनो पहा किती छान पीक आलं आहे ना आपल्या शेतात, मकईच्या कणसाचं, कशी झाडावर डोलतायत कणसं, आता छान तयार झाली आहे. येत्या शनिवारी ती कणसं झाडावरून कापून काढायला पाहिजे. मुलांना तुम्हाला माहिती आहे ना, कणसाची कापणी करावी लागते व मग ती पोत्यात भरून बाजारात विकायला आणतात.
त्याची लवकर कापणी नाही केली तर ती वाया जातात. गोपाळ मुलांना म्हणाला, तुम्ही आपल्या वेठू काकाकडे जा व त्याला निरोप द्या की येत्या शनिवारी म्हणजे परवा कणसाच्या शेतात कापणी करायची आहे, तर जरा माझ्या मदतीला याल का? मुलं म्हणाली, बरं बाबा, आम्ही जातो, काकाकडे निरोप देतो. तर हे सर्व टिंकू मिंकू ऐकत होते. त्यांना वाटलं, अरे आता ही कणसाची झाडं कापली की आपल्याला या शेतात खायला मिळणार नाही, पंचायत होईल, इथून लवकरच दुसरीकडे जावं लागेल. मग जरा त्रासलेली नाराज झालेली पिल्लं घरट्यात आली व गुणगुण चिवताईला म्हणाली, म्हणजे आपल्या आईला म्हणाली की आई, अगं शनिवारी शेतात कापणी होणार आहे, आपल्याला इथून कुठेतरी जायला पाहिजे दुसरीकडे. परवाच म्हणजे शनिवारीच गोपाल काकाने आपल्या भावाला बोलवलं आहे विठू काकाला मदतीला. चिवताई म्हणाली, काही काळजी करू नका, कोणी मदतीला येणार नाही व शेतात कापणी होणार नाही. जो कोणी स्वतःच्या हिमतीवर स्वतःचे कामं करत नाही त्याची कोणी नातेवाईक पण मदत करत नसतात. पाहाच तुम्ही परवा काय होतं आहे ते. आणि घाबरू नका, झोपा आता शांतपणे, आजच कुठे जायची गरज नाही. <clears throat> मग शनिवारचा दिवस येतो. गोपाळ तीन मुलांना घेऊन शेतात येतो आणि वाट बघत बसतो विठू काकाची, पण काहीच होत नाही. गोपाळ म्हणतो, मुलांनो, विठू काकाची वाट पाहण्यात काही अर्थ नाही, तो आपल्या मदतीला येईल असं वाटत नाही. आणि मधल्या मुलाला म्हणतो, तू आता आपल्या शेजारच्या शेतात सोहन काकाकडे जा व त्याला सांग की परवा म्हणजे मंगळवारी आपल्या मुलांना घेऊन आमच्या शेतात या कापणीला मदत करायला. मधला मुलगा जातो व सोहन काकाला म्हणतो, परवा तुम्ही आपल्या मुलाला घेऊन याल ना आमच्या शेतात कापणीसाठी मदत करायला, आम्ही वाट पाहू हं, या नक्की. आणि मंगळवारचा दिवस उगवतो. गुणगुण हे सर्व ऐकतच असते. ती म्हणते, अजून कुठे जायची काही गरज नाही पिल्लांनो, बघा मंगळवारीसुद्धा कोणी मदतीला येणार नाही. आणि मंगळवारचा दिवस उजाडतो. गोपाळ आणि मुलं सकाळपासून दुपारपर्यंत सोहन काकाची वाट पाहून कंटाळतात. गोपाळ शेतात चकरा मारून कंटाळतो, त्याचे पायही दुखू लागतात. तो मुलांना म्हणतो, आता कोणी येणार नाही मदतीला मुलांना, आता शेतात कापणी करायची वेळ झाली आहे, नाहीतर ही कणसं जरड होतील आणि वाया जातील. तेव्हा आता आपण चौघांनी मिळूनच हे काम करायला पाहिजे आपल्या मेहनतीने. तेव्हा मात्र गुणगुण चिवताई म्हणते, पिल्लांनो, आता मात्र आपल्याला इथून जायची वेळ झाली आहे बरं का, कारण ते लोक कामाला लागले, स्वतःवर विश्वास ठेवून स्वावलंबी बनवून स्वतः स्वतःचं काम करतायत, तेव्हा ते काम आता 100% होणारच. म्हणून म्हणतात अपने हात जगन्नाथ. चिवताई म्हणते आता उद्या नक्की शेतात कणसं कापण्याचं काम 100% होणार आहे. कळलं ना मुलांनो, स्वावलंबी बनण्याचं महत्त्व? दुसऱ्याकडे कडून मदतीची अपेक्षा करू नये, स्वतः स्वतःच्या हाताने आपलं काम करावं. आणि चिवताईसुद्धा स्वतः स्वतःचं घरटं बांधायला मुलांना घेऊन उडून जाते दुसऱ्या झाडावर आणि छानसं घरटं बांधते. अपना हात जगन्नाथ. आवडली गोष्ट? मग कळवा हं या शिल्पा नानीला. आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू छानशी गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.